हर्निएशन म्हणजे एखाद्या फटीतनं एखादी गोष्ट बाहेर पडणं, याला हर्निएशन म्हणतात. जिथं ॲक्च्युअली व्हॉल असते की वरचं अन्न फक्त खाली जातं, खालचं अन्न वरती जात नाही, परंतु आतलं प्रेशर काही वेळा इतकं वाढतं की ते आतलंच तोंड असंच्या असं त्याच्यात परत उलटं घुसतं.
हम्म.
तो पण एक हर्निएशन असतो. म्हणून त्याला जो म्हटला जातो तो इसोफिजियल hernia किंवा तो कार्डियाक एंडला असलेला hernia, hiatus hernia असं त्याला नाव दिलं जातं.
नमस्कार, Arthaarth वेल्थच्या आरोग्यवर्धिनीमध्ये आपलं स्वागत आहे. विषयाला थेट जाण्याआधी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून कमेंट्स करा. नेहमीप्रमाणेच आपल्यासोबत आज प्रसाद सर आहेत की जे नवीन एका विषयावर आपल्यासोबत बोलणार आहेत आणि विषयाचं नाव आहे सर hernia. हा विषय आपला कमेंटमधूनच आलेला आहे आपल्याकडे की सर हर्नियावर आपण जरा थोडी माहिती द्या असं म्हणून. तर आजच्या एपिसोडला आपण वेळ न घेता डायरेक्ट मुद्द्यालाच हात टाकूया.
नमस्कार श्रोतेहो, पुन्हा एकदा आपणा सर्वांचं स्वागत आजच्या एपिसोडमध्ये. आणि आज एक महत्त्वाचा विषय आपण हाताळणार आहोत, तो म्हणजे hernia. खूप जणांना hernia म्हणजेच काय हे माहीत नसतं.
बरोबर आहे.
hernia म्हणजे काय, तर हा शब्द हर्निएशन या शब्दातनं आलेला आहे. हर्निएशन म्हणजे एखाद्या फटीतनं एखादी गोष्ट बाहेर पडणं, याला हर्निएशन म्हणतात. मग hernia हे जिथंही जिथं कुठं होईल, म्हणजे कधी कधी पोटावर अंबेलिकस म्हणजे आपण बेंबी जी असते त्या ठिकाणचे जे स्नायू जर अशक्त झाले तर दोन स्नायूंमध्ये फट पडली तर आतनं एना इंटेस्टाईन जे असतं म्हणजे लहान आतडं असतं ते त्याच्यातनं बाहेर डोकावणं म्हणजे याला अंबेलिकल hernia असं म्हणतो.
हम्म.
तेच जांघेमधले एक कॅनल असतो ज्याला इन्ग्वायनल कॅनल असं म्हटलं जातं, ज्या ज्याच्यामध्ये स्नायूंची विकनेस निर्माण झाला, त्याच्यावरचं आवरणात विकनेस निर्माण झाला तर आतडं त्याच्यातनं खाली खाली जातं आणि ते खाली अगदी पुरुषांमध्ये स्क्रोटम एरियामध्ये म्हणजे खालचा जो भाग असतो टेस्टिसच्या तिथपर्यंत खाली डोकवायला लागतं, याला इन्ग्वायनल hernia असं म्हणतात.
हम्म.
म्हणजे तो जांघेमध्ये निर निर्माण होणारा इन्ग्वायनल hernia. तसंच काही जणांमध्ये आपला जो अन्ननलिकेचा खालचा भाग असतो शेवट जो जठरात उघडतो, तर तिथं अनेक वेळेला ते शेवटचं टोक जे असतं ते परत वरती उलटं शिरतं, जिथं ॲक्च्युअली व्हॉल असते की वरचं अन्न फक्त खाली जातं, खालचं अन्न वरती जात नाही, परंतु आतलं प्रेशर काही वेळा इतकं वाढतं की ते आतलंच तोंड असंच्या असं त्याच्यात परत उलटं घुसतं, तो पण एक हर्निएशन असतो.
हम्म. हम्म.
म्हणून त्याला जो म्हटला जातो तो इसोफिजियल hernia किंवा तो कार्डियाक एंडला असलेला hernia, hiatus hernia असं त्याला नाव दिलं जातं. तर hernia म्हणजे एक गोष्ट दुसऱ्या गोष्टीतनं घुसून बाहेर पडणं म्हणजे हर्निएशन. याच्यामध्ये खूप त्रास होतो, कारण पेशंटला जेव्हा अन्न खाली जातं आणि परत पुढं पोटाची प्रक्रिया सुरू होते, जेव्हा पोट दाब देतं पुन अन्न पुढं सरकवण्याकरता, तर पुढं जो दाब जायला पाहिजे त्यातला काही भाग पुढे दाब पडतो, काही भाग उलटा पडतो आणि मग पेशंटला काही वेळेला गरळ येऊ शकते किंवा खूप पेन होतं, वेदना होतात त्यावेळेला, जळजळ होते छातीमध्ये, तर हे त्रास निर्माण होऊ शकतात. तर असं जनरली हे तीन कॉमन हर्नियाजच्या बाबतीमध्ये आपण बोलतो बोलत आहोत. आता ह्या सगळ्यांमध्ये निदान कसं केलं जातं? निदान सगळ्यात महत्त्वाचं सोनोग्राफी हा सगळ्यात सोपा आणि साधा उपाय असतो, ज्याच्या माध्यमातून आपल्याला ह्या गोष्टी कळणं अत्यंत सहज शक्य असतं. त्यामुळे सोनोग्राफी केली जाते. दुसरी गोष्ट, एकदा निदान झालं, आता होमिओपॅथिक उपचार हा आपण पहिला विचारात घेऊ. आता यातला hiatus hernia असेल, अंबेलिकल hernia असेल, या गोष्टींसाठी होमिओपॅथीत खूप छान औषधं उपलब्ध आहेत आणि होमिओपॅथिकने ते ट्रीट करू शकतो, ज्याच्यात सर्जरीची गरज पडेलच असं नाही. तसंच इन्ग्वायनल हर्नियामध्ये सुद्धा आम होमिओपॅथिक ट्रीटमेंटमध्ये उजव्या बाजूचा hernia असेल तर वेगळा, डाव्या बाजूचा औष असेल तर वेगळा, असं वेगवेगळे औषधं त्याच्याप्रमाणे उपलब्ध आहेत. आणि जे hernia हे नंतर डेव्हलप झाले, म्हणजे जन्मानंतर तयार झालेले असतील, ते क्युअर होण्याची शक्यता भरपूर असते.
हं.
जे कंजेनायटल आहे, जन्मजात येतानाच hernia आहे, याच्यामध्ये रिकव्हरीचा रेट खूप कमी असतो किंवा निग्लिजिबल असतो.
हं.
अशांना सर्जरीचीच आवश्यकता असते आणि सर्जरी केली जाते. त्यामुळे आप पेशंटला जर एखादा अडकणारा hernia इरिड्युसिबल आहे किंवा ज्याच्यात खूप त्रास होतो आणि पेनफुल असतो, तर अशा कंडिशन्समध्ये खूप वेळ न घालवता ऑपरेशन करून घेणं हे सोयीस्कर असेल, हा माझा सल्ला असतो. हां, पण काही जण आहे, लहान मुलं आहेत ज्याच्यामध्ये hernia थोडासाच आहे अगदी आणि तो ट्रीटमेंट घेतो. आता माझ्याकडे एक छोटा मुलगा होता, तो ॲक्च्युअली आला होता दम्याच्या ट्रीटमेंटसाठी.
हं.
त्याचा दमा खूप सुंदर पद्धतीने होमिओपॅथीने ट्रीट झाला. त्याच्या आईने विचारलं, डॉक्टर तुम्हाला एक सांगायचं विचारायचंच विसरले खरं तर मी, याला ना छोटा hernia आहे, पण अख्ख्या सहा महिन्यामध्ये कधीच त्यांनी सांगितलं नाही.
हं.
आणि मग त्यांनी सांगितलं याला काही ट्रीटमेंट होईल का?
हं.
तर मग त्याची जी केस होती त्यानुसार त्याचं जे औषध येत होतं त्या औषधानुसारच आम्ही त्याला औषध पुढं कंटिन्यू केलं. त्यांना म्हटलं अजून एक सहा महिने वर्षभर ट्रीटमेंट चालू ठेवा, हा काही मोठा नाही आहे, खूप छोटा hernia आहे, तो निघून जाईल.
हं. हं.
आणि खरंच त्याचा वर्षभराच्या डोसेसमध्ये त्याचा hernia पूर्ण रिकव्हर होमिओपॅथीने होऊन गेला. सो असं काहीच नसतं की हे होमिओपॅथीने होईल का किंवा hernia हा फक्त सर्जिकल कंडिशन नाही, दोन्ही गोष्टी आहेत.
हं.
सर्जिकल कंडिशन जर इरिड्युसिबल असेल, स्ट्रँग्युलेटेड असेल, अगदी नक्की सर्जरी ही आवश्यकच आहे. परंतु रिड्युसिबल hernia असेल, अंबेलिकल hernia असेल, hiatus hernia असेल, ज्याच्यामध्ये होमिओपॅथीचा इलाज हा खूप चांगल्या प्रकारे होतो आणि पेशंट रिकवर पूर्णपणे होऊ शकतो.
हम्म. सर, खूपच सुंदर आपण हर्नियाबद्दल माहिती दिलेली या ठिकाणी आणि नक्कीच आपल्या प्रेक्षकांना हर्नियाचे प्रकार काय काय आहेत आणि बऱ्याच लोकांना जे माहीतच नाहीये ते या छोट्याशा एपिसोडमध्ये आपल्या माहीत पडणार आहे. आणि नक्कीच त्यांना जर कुठली अडचण असेल तर ते आपल्याला कॉलही करतील, प्रश्नही देतील आणि त्यानंतर आपण त्यांच्या प्रश्नांना उत्तरही देणार आहोत. पण त्याआधी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आजचा एपिसोड आपण इथेच थांबवूया आणि पुढच्या एपिसोडला घेऊन येऊया नवीन एक विषय. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद श्रोतेहो, पुन्हा एकदा भेटूया नवीन एपिसोडमध्ये.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर सलोनी वाघ. अ, मी सुप्रिया लाईफ सायन्स लिमिटेडमध्ये होल टाईम डिरेक्टर आहे. सुप्रिया लाईफ सायन्स लिमिटेड ही एक thirty nine year old A P I manufacturing company आहे. अ, आमची मॅन्युफॅक्चरिंग साईट लोटे परशुराम, अ, म्हणजे मुंबईपासून टू फिफ्टी किलोमीटर्सला आहे. अ, ही जी मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी आहे ती U S F D A approved, E U G M P approved, P M D A Japan approved आणि ओव्हर थर्टी रेग्युलेटरी अथॉरिटीजनी ऑडिट आणि अप्रूव्ह केलेली आहे. आमचं हेड ऑफिस मुंबईमध्ये आहे. आम्ही अ, गेले thirty nine years A P Is बनवतो आहे आणि anti histamines, anti allergics, anti asthmatics आणि व्हायटमिन्स ह्या एरियाजमध्ये आमची लिडरशिप पोझिशन आहे अक्रॉस the globe. आज आम्ही अ, जगाच्या एकशे वीस कंट्रीजमध्ये प्रेझेंट आहोत आणि अजूनही आमचं जे मेन म्हणजे मोटिव्ह आहे, that is exports. Eighty percent of our revenue is export generated आणि ह्या एटी पर्सेंटमधून फिफ्टी पर्सेंट जो रेव्हेन्यू आम्ही जनरेट करतो तो highly regulated markets like Europe, U S, Latin America, China ह्या सगळ्या मार्केट्समधून जनरेट करतो. ॲज अ कंपनी आम्ही खूप अ, म्हणजे ग्रोथच्या, we are at the right stage of growth for the next three four years. आम्ही आमच्या फॅक्टरीमध्ये बरंच कपॅसिटी एन्हान्समेंट केली आहे. ही जी आमची करंट फॅसिलिटी आहे, almost thousand K L per डेची ह्याची कपॅसिटी आहे आणि पुढच्या तीन वर्षात ही कपॅसिटी आम्हाला जवळजवळ थाउजंड क्रोजपर्यंत घेऊन जाईल with a sustainable twenty eight to thirty percent EBITDA margin. ह्याच स्ट्रॅटेजीवर आम्ही काम करतो आहे. अ, आम्ही बरेच नवीन प्रोडक्ट्स लॉन्च करतो आहे, anaesthetic segment, anti anxiety, anti diabetic असे काही जे क्रॉनिक डिझिजेस आजकाल खूप जास्ती आहेत because of lifestyle, ह्यामध्ये आम्ही बरेच न्यू लॉन्चेस करतो आहेत आणि the company will grow really well, म्हणजे in the next three years at twenty percent C A G R हे आमचे एक्सपेक्टेशन्स आहेत.